नमस्कार, मी सौ Neha Atish Dhavare Kavitechepaan या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आता आषाढी एकादशी येते आहे, तर त्यानिमित्ताने मी एक सुंदर कविता केली आहे विठू माऊलींसाठी. तर नक्की ऐका आणि सुरुवात करते. माझ्या कवितेचं नाव आहे विठू माऊलीच्या पायाशी. ओठांवरी नाव विठुरायाचे, ओठांवरी नाव विठुरायाचे, उरात भाव माझ्या माऊलीचे. पावलांनी वाट चालितो, पावलांनी वाट चालितो, फक्त तुझाच संग मिळवितो. वाटेवरी पंढरीच्या, वाटेवरी पंढरीच्या सर पावसाची रिमझिम फिरते. कधी ताशा कधी टाळ, कधी ताशा कधी टाळ, गावरान ढोल तर कधी मृदुंग दुमदुमते. नाही माया नाही मोह, नाही माया नाही मोह, फक्त स्मरण हृदयामध्ये ओथंबून वाहते. गळ्यात माळ हरिपाठमुखी, गळ्यात माळ हरिपाठमुखी, दर्शना तुझ्या जीव धावून येते. उभा विठू सावळा माझा, उभा विठू सावळा माझा, कर कमरेवरी ठेवूनी, सदैव जागतो भक्तांसाठी, सदैव जागतो भक्तांसाठी, माऊलीच्या भक्तीने न्हालेल्या माणसांसाठी. वारी ही केवळ चाल नाही, वारी ही केवळ चाल नाही, ती आहे भक्तांच्या भक्तिरसांचा सजर. मनात तू पावलात तू, मनात तू पावलात तू, अन आमच्या प्रत्येक श्वासात विठू नामाचा गजर, विठू नामाचा गजर. जय हरी Vitthal. मित्रांनो, ही कविता जर तुम्हाला आवडली असल्यास कवितेला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.